श्री स्वामी समर्थ, जय मल्हार. पुण्याहून मोरगावच्या दिशेने जात असताना सासवडच्या पुढे तीर्थक्षेत्र जेजुरी येते. कैलास पर्वतावरनं येऊन भक्तांच्या रक्षणासाठी श्री शंकराने मल्हारी म्हाळसाकांत किंवा मार्तंड भैरव खंडोबा या नावाने मणिमल्ल दैत्यांचा वध करण्यासाठी अवतार घेतला आणि मणिमल्ल दैत्यांचा वध केल्यानंतर भक्तांच्या आग्रहाखातर रक्षण करण्यासाठी व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी तो येथेच ठाण मांडून बसला. म्हणून तर म्हणतात ना, जेजुरीगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. आणि या ठिकाणी जेजुरीगड पर्वत चढून जात असताना आपल्याला एक सुंदर असं शिल्प आपल्याला बघायला मिळतं आणि हे शिल्प म्हणजेच छत्रपती शहाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची ऐतिहासिक भेट झाल्याचं हे शिल्प आणि या ठिकाणी या दोघांची पिता पुत्रांची भेट झाली आणि सुंदर असं हे शिल्प इथे मार्तंड भैरव संस्थांच्या तर्फे साकारण्यात आलेलं आहे. तर आपण कधी आलात तर तीर्थक्षेत्र जेजुरीला अवश्य भेट द्या आणि गडावर मल्हारी म्हाळसाकांत भैरवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर या शिल्पाला सुद्धा भेट द्या आणि सुंदर असा हा परिसर. जय मल्हार.